Narendra Patil Narendra Patil हे राष्ट्रवादीचे विधानपरिषदेचे आमदार होते. नंतर काही वर दिवसानंतर किंवा वर्षानंतर ते भाजप पक्षात आले. नरेंद्र पाटलांचा जन्म खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातला. त्यांचं मूळ गाव मंद्रुकोळे, तालुका पाटण. खऱ्या अर्थानं आज भाजप पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवारीवर नरेंद्र पाटलांचं नाव असताना त्यांना का डावललं जाते, हाही प्रश्न सध्या सातारा जिल्ह्यात येतोय. म्हणूनच सातारा जिल्ह्याच्या भाजपच्या उमेदवारीसाठी नरेंद्र पाटलांचं नाव चर्चेत आहे. पक्षानं जर नरेंद्र पाटलांना उमेदवारी दिली तर मराठा महासंघ तसेच अण्णासाहेब पाटलांची पुण्याई आणि भाजपचा पूर्ण सातारा जिल्हा हा नरेंद्र पाटलांच्या पाठीशी उभे राहील. विषय राहतो पाटण तालुक्याचा, राहतो शंभूराज देसाई. शंभूराज देसाई सध्या शिंदे गटामध्ये आहेत, मात्र पूर्ण पाटण तालुका हा पाटणच्या उमेदवाराच्या पाठीशी राहील हा इतिहास आहे. याच्या पाठीमागं श्रीनिवास पाटील साहेब हे स्वतः खासदार झाले, त्यावेळी पूर्ण पाटण तालुक्यानं त्यांना मदत केलेली आहे. आज नरेंद्र पाटलांची वेळ आहे. श्रीनिवास पाटलांच्या नंतर दुसरे पाटील म्हणजेच Narendra patil. सांगली जिल्ह्याचे पाटील की त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात पाटील की, हा पाटीलकीची परंपरा आहे. Narendra patil यांना जर उमेदवारी मिळाली तर हा भाजप पक्ष पूर्ण त्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो. गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या नरेंद्र पाटलांचं यांचं काम माथाडी कामगार संघ तसेच माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवणं, मराठी आरक्षणाच्या बाबतीत मागणी करणं या इत्यादी धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी Narendra patil आजपर्यंत प्रयत्नशील राहिलेले आहेत. नरेंद्र पाटलांचा यापुढचा अजेंडा म्हणजे माथाडी कामगारांना मदत करून आपल्या सातारा जिल्ह्यासाठी काहीतरी करावं अशी त्यांची इच्छा आणि अपेक्षा आहे. म्हणूनच आज Narendra patil या नावाची मागणी होत आहे. भाजप या पक्षाने नरेंद्र पाटलांचं नाव जर चर्चेत असताना त्यांना उमेदवारी नाही दिली तर मताचं विभाजन होऊ शकतं अशी ही चर्चा राजकारणामध्ये केली जात आहे. म्हणून येणाऱ्या काळात Narendra patil यांना भाजप पक्षाने उमेदवारी द्यावी असंही पाटण तालुका, कराड तालुका.